या पार्टीमध्ये काम करणाऱ्या म्हणजे नेत्यांपासून कार्यकर्त्यांपर्यंत प्रत्येकाला याची पूर्ण माहिती असते की आपल्याला काम कशासाठी करायचं आहे, राष्ट्रहितासाठीच काम करायचं आहे, हे आपण पहिल्यांदा मनात पूर्णच्या पूर्ण भावना असते.
हं. हं.
त्यामुळे काम करत असताना पक्षवाढीसाठी आपल्याला काम करायचं आहे यापेक्षा जनतेची सेवा करण्यासाठी काम करायचं आहे हे प्रत्येकाच्या मनामध्ये असतं.
हं, हं.
आणि आम्हाला तेव्हापासून माहीत आहे की पंडित दीनदयाळजींनी जसं सांगितलं आहे की शेवटच्या व्यक्तीपर्यंत सरकार आणि सरकारच्या योजना पोचवणं हे खरं तर आपलं सर्वांचं काम आहे.
हं. हं, हं.
कार्यकर्ता म्हणून आपण त्या पोचवल्या पाहिजेत की जेणेकरून जनतेला त्याचा जास्तीत जास्त लाभ होईल.
हं, हं.
आणि तीच भूमिका घेऊन भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा, सामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याचा, शेतकरी असेल, कष्टकरी, या प्रत्येकापर्यंत पोहोचण्याचं काम हा सातत्याने करतोय. आणि त्यामुळेच आपण पाहिलं असेल की इतर पक्षांमध्ये आणि भारतीय जनता पार्टीमध्ये असणारा थोडासा का होईना जो फरक जो आहे तो फरक हाच आहे की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पक्षशिस्त आणि पक्षनिष्ठा या दोन्ही गोष्टीला धरून चालणारा पक्ष आहे.
हं, हं. धरून आहे.